आहेत आणि असं वाटतं की दादा भर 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 चालत येतील आणि माझ्या हातातून माईक हिसकावून घेतील आणि तुम्हा सर्वांना संबोधित करायला सुरुवात करतील. खूप मोठं डोंगरा एवढं दुःख आज नियतीने आपल्या तमाम बारामतीकरांना दिलेलं आहे आणि म्हणून आज मी या ठिकाणी शिवसेना एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं, अखिल तांदवडी तरुण मंडळाच्या वतीनं, वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं, प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं तुमच्या आमच्या आदरणीय दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो. मित्रांनो, माझ्या आणि दादांचे अनेक किस्से आहेत, परंतु या ठिकाणी वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मी एक दोन किस्से फक्त आपल्याला या ठिकाणी दादांच्या कार्याचे सांगतो की दादा कशा पद्धतीने लोकनेता होते आणि लोकांसाठी वेळ पडली तर ते आपला स्वाभिमान देखील मागं घ्यायचे, परंतु बारामतीच्या जनतेवरती प्रेम करायचे. या ठिकाणी मी ज्या वेळेला अखिल किरण इंगळे ते आमच्या ठिकाणी शारदा प्रांगणमध्ये श्रीमंत आबा गणपती फेस्टिवलचं आयोजन करायचं पहिल्यांदाच ठरवलं होतं आणि त्या ठिकाणी आम्ही आदरणीय अजितदादांना निमंत्रण दिलं होतं. या ठिकाणी खूप चांगली आरास आम्ही शारदा प्रांगणमध्ये केली होती. आदरणीय अजितदादांचे, वहिनींचे, ताईंचे, साहेबांचे खूप चांगले फोटो या ठिकाणी लावले होते आणि अनेक मान्यवरांना निमंत्रित करण्याची जबाबदारी सचिव म्हणून मंडळाने माझ्यावर टाकली होती आणि त्या अनुषंगाने मी सगळ्या मान्यवरांना भेटलो होतो आणि सगळे मान्यवर त्या ठिकाणी उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित राहिले होते. आपल्या सर्वांना माहिती आहे, अजितदादा देखील गणपतीच्या उत्सवासाठी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी बारामतीमध्ये येतात, परंतु काही लोकांनी दादांना असं सांगितलं होतं की हा जो श्रीमंत आबा गणेश फेस्टिवल या ठिकाणी होणार आहे तो आपल्या अजितदादा तुमच्या विरोधात हा फेस्टिवल निर्माण केलेला आहे आणि त्यामुळे दादांनी अचानकपणे येण्याचं, उद्घाटन करण्याचं या ठिकाणी टाळलं होतं. त्या ठिकाणी आमचे मंडळाचे नाना पाटील देवकाते आहेत, आदरणीय सिक्की साहेब आहेत, आदरणीय सुभाषाप्पा ढोले साहेब या ठिकाणी आहेत, अशा सर्वांनी दादांना विनंती केली होती, परंतु दादांनी त्याकडे दुर्लक्ष केलं होतं आणि दादा या ठिकाणी नटराजच्या गणेश उत्सवाच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी गेले. मलाही थोडंसं काही अस्वस्थ वाटलं की आपण या ठिकाणी दादांसाठीच, दादांच्या जनतेसाठी हा उत्सव ठेवलेला आहे आणि दादा या ठिकाणी का येत नाहीत, म्हणून मी नटराज नाट्यकला मंडळाच्या दारामध्ये त्या ठिकाणी जाऊन थांबलो. फार मोठा पोलीस बंदोबस्त होता आणि मालेगावकर साहेब त्या ठिकाणी बंदोबस्ताला होते, दादा मंत्री होते आणि ते मालेगावकर साहेबांचा हात झटकून मी आदरणीय अजित दादांच्या अचानकपणे पुढे गेलो आणि थोडासा आक्रमक झालो. दादा, तुम्ही श्रीमंत आबा गणपतीच्या उद्घाटनाला का येत नाही आहात? तर त्यावेळेला दादा मला असं म्हणाले, अरे मी मंत्री आहे, तुम्ही मला न विचारता तुम्ही माझं नाव टाकलं कसं काय? शेवटी दादा पण मंत्री आहेत, स्वाभिमानी होते दादा. परंतु वीज चमकावी तसं माझ्या तोंडातून वाक्य गेलं, दादा हा माझ्या कुठला घरचा कार्यक्रम नाही, या ठिकाणी माझ्या घरची वास्तुशांती नाही किंवा लग्न नाहीये, हा सार्वजनिक गणेशोत्सव आहे आणि तुम्हाला मतदान करणारे 5000 लोक या ठिकाणी शारदा प्रांगणला तुमची वाट बघत थांबले आहेत, दादा तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल. तसं पटकन दादांच्या लक्षात आलं, त्यांनी मानपान सगळा बाजूला ठेवला आणि ज्यावेळेला बारामतीची जनता तुमच्यासाठी तिथे थांबली म्हणले की तात्काळ माझ्या खांद्यावर हात टाकला, चल म्हणले पुढे, मी त्या ठिकाणी आलोच लगेच उद्घाटनाला. आणि आम्ही पळत पळत या ठिकाणी आलो आणि आदरणीय दादांनी कुठलाही मनामध्ये काही काही भावना न ठेवता फक्त मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन, बारामतीच्या जनतेच्या भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी त्या मंडळाच्या गणेश उत्सवाचं उद्घाटन केलं. त्याच्या पुढच्या वर्षी अशीच एक छोटी घटना घडली होती. काही लोकांनी हा श्रीमंत आबा गणपती फेस्टिवल बंद पाडला आणि तो बंद पाडल्यानंतर सगळीकडे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालं. आम्ही त्या ठिकाणी पहाटे 6 वाजता मुंबईला गेलो आणि दादांना सांगितलं, दादा आपला तो गणेश उत्सव आहे, काही लोकांनी बंद पाडलेला आहे. दादांना प्रचंड राग आला. अशा पद्धतीने सार्वजनिक गणेशोत्सव कोण कसा बंद पाडू शकतो? त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी प्रांत साहेबांना फोन केला, DYSP साहेबांना फोन केला, मुख्याधिकारी साहेबांना फोन केला आणि सांगितलं की चोख पोलीस बंदोबस्त द्या, ते माझं मंडळ आहे. आणि तो गणेशोत्सव खूप चांगल्या पद्धतीने त्यानंतर पार पडला. अशा पद्धतीने दादांनी खूप चांगले सहकार्य सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी बऱ्याच जणांनी भावना बोलून दाखवल्या की आदरणीय दादा गेल्यामुळे बारामतीचा आपला विकास थांबेल, परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, दादा शरीरारूपी आपल्यातून गेलेले आहेत, परंतु दादांचा विकासाचा विचार तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात आहे. आदरणीय सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून, पार्थ दादांच्या माध्यमातून, जय दादांच्या माध्यमातून आपण बारामतीच्या विकासाची गाडी अशीच पुढे नेणार आहोत आणि हीच खऱ्या अर्थाने आपल्या अजित दादांना श्रद्धांजली असणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या तमाम बारामतीकरांना निरोप दिलेला आहे की अजित दादा गेले म्हणून घाबरून जाऊ नका, हताश होऊ नका. अजित दादांनी जेवढे काही त्यांची स्वप्न बघितलेले आहेत बारामतीसाठी, जेवढे काही प्रोजेक्ट अजित दादांनी इथे आणलेले आहेत, या सगळ्याला कुठलाही निधी ते कमी पडू देणार नाहीत. कारण अजित दादा हे एकनाथ शिंदे साहेबांचे सहकारी होते, खूप चांगले मित्र होते आणि म्हणून शिंदे साहेबांनी खास सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा निधी लागू द्या, काही लागू द्या, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब अजितदादांच्या जनतेच्या पाठीशी, अजितदादांच्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी या ठिकाणी आहे. धन्यवाद.
माझी पुन्हा एकदा सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं.